नमस्कार मंडळी, शोध संस्कृतीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजू फडतरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण सातारा जिल्ह्यामधील तालुका कराड येथे आलेलो आहोत. याच कराडमध्ये कृष्णा आणि कोयनेचा संगम होतो आणि या संगमाला प्रीती संगम असं म्हटलं जातं. त्याचं विश्लेषण आपण थोड्या वेळात करणारच आहोत. तत्पूर्वी आपणास मला अशी माहिती सांगायची आहे, सातारापासून कराड, सांगली, कोल्हापूरचा पट्टा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात सधन आणि बागायतदारांचा पट्टा म्हणून ओळखला जातो. सर्वात सधन आणि समृद्ध शेती क्षेत्र याच पट्ट्यामध्ये सामावलेलं आहे, कारण याच पट्ट्यामधून प्रमुख नद्यांचा उगम होतो. कृष्णा असेल, कोयना असेल, उरमोडे असेल, तारळी असेल, यासारख्या प्रमुख नद्यांचा उगम हा सातारा जिल्ह्यामधून होतो आणि उरलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील इतर भागाला ही कृष्णा आणि कोयना समृद्ध करते. परंतु या कृष्णा आणि कोयनेचा संगम कराड या ठिकाणी होतो आणि या संगमाला प्रीती संगम असं का म्हटलं जातं हे आपण आता पाहणार आहोत. माझ्या पाठीमागं जे आपण विस्तीर्ण नदीचं पात्र बघत असाल ती नदी कृष्णा नदी आहे आणि बरोबर या बाजूला बघत असाल तर ही इकडून आलेली ही कोयना नदी आहे. कोयना आणि कृष्णा या दोन्ही नद्यांचा संगम या ठिकाणी होतो, परंतु हा संगम वैशिष्ट्यपूर्णरित्या होतो. समोरासमोर येऊन या नद्या इथं एकत्र मिळतात आणि इथं अगदी हेड ऑनला येऊन मिळतात आणि या ठिकाणी इंग्रजी अक्षराचा टी असा आकार आपल्याला निर्माण झालेला दिसतो. प्रीती संगमच या ठिकाणाला नाव का पडावं? सह्याद्रीच्या पर्वतातून उगम पावणाऱ्या ह्या दोन्ही नद्या उगमाच्या ठिकाणापासून विभक्त होतात. कोयना नदी सह्याद्रीच्या पश्चिमेला महाबळेश्वर मधून निघते आणि प्रतापगडाच्या पायथ्यामधून तशीच पश्चिम दिशेने वाहत येऊन कराडला येते. त्याचप्रमाणे कृष्णा नदी ही सह्याद्रीच्या पूर्वेला वाहत येते आणि सातारमधून कृष्णा नदी कराडला येते आणि कराडमध्ये या दोन्ही नद्यांचा पवित्र संगम होतो. एकाच ठिकाणावरून उगम पावलेल्या नद्या पुन्हा कराड येथे एकत्र होतात, म्हणून कराड येथील संगमाला प्रीतिसंगम असं म्हटलं जातं.